जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला जर पाईपलाईन खोदायची असेल किंवा पीव्हीसी पाईप घ्यायची असेल तर त्यासाठी आता राज्य सरकारच्या माध्यमातून 50% अनुदानावर फॉर्म भरण्याकरता सुरुवात झालेली आहे. यासाठी अटी काय असणार आहे, जमीन किती लागणार आहे, फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, डॉक्युमेंट काय लागणार आहे, अनुदान कधी मिळतं, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून तथा केंद्र सरकारच्या माध्यमातून 50% अनुदानावर ही योजना चालू करण्यात आलेली आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून 50% पीव्हीसी साठी अनुदान हे चालू करण्यात आलेले आहे आणि त्याचे अर्ज सुद्धा आता स्वीकारण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आपण अर्ज भरू शकता. त्यासाठी आपल्याला डॉक्युमेंट जे लागणार आहे ते बँकेचं पासबुक, 7/12 होल्डिंग, आधार कार्ड आणि आपल्या आधारसोबत मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचं असणार आहे. त्यानंतरच आपण फॉर्म हा भरू शकता. आता मित्रांनो, हे फॉर्म भरण्यात झाल्यानंतर आपल्याला काही दिवसातच लकी ड्रॉ लागतो. डीबीटी अंतर्गत हा फॉर्म भरू शकतो. डीबीटी अंतर्गत हे फॉर्म भरल्यानंतर आपली सोडत होते, सोडतमध्ये आपलं नाव येते आणि त्यानंतर आपल्याला पीव्हीसी पाईप खरेदी करू शकता आणि त्याचे रितसर हे डॉक्युमेंट आपण अपलोड करू शकता. अपलोड झाल्यानंतर आपल्याला पीव्हीसी पाईप यासाठी 50% अनुदान हे दिले जाते. राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून या दोन्ही योजनेच्या अंतर्गत 50% आपल्याला अनुदान हे दिले जाते. आता आपलं गाव पोखरामध्ये असेल तरी चालते आणि पोखरामध्ये नसेल तरी चालते. डीबीटी अंतर्गत हा फॉर्म भरू शकता. सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी ही योजना आहे. याच्यासाठी मात्र 5 एकराच्या आत जमीन आपली असणं गरजेचं असणार आहे. अल्पभूधारक शेतकरी आपण असणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर जमिनीचे जे क्षेत्रफळ जे आहे ते 1 एकराच्या ते 2.5 एकराच्या वरती असावं आणि 5 एकराच्या आत असावं. अशा शेतकऱ्यांना याचा लाभ हा चालू करण्यात आलेले आहे. फॉर्म भरण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ही योजना आपल्याला जर घ्यायची असेल तर आपण डीबीटी अंतर्गत फॉर्म भरा. असेच नवीन अपडेट घेण्याकरता एक वेळेस चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.